नमस्कार, Savi's Home Marathi मी सावी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहूयात घरगुती किसमिसची रेसिपी. अगदी बाजारात मिळतात त्याच पद्धतीने kishmish आपण घरीसुद्धा बनवू शकतो. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे. तर यालाच manuka असं सुद्धा म्हणतात. तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी या ठिकाणी अर्धा किलो द्राक्षे घेतलेले आहेत आणि पाहू शकता एकदम मस्त आणि लांब आकाराचे मी द्राक्षे घेतलेले आहेत. तर तुम्ही जेवढे चांगले द्राक्षे घ्याल तेवढे तुमचे मनुकेसुद्धा छान होतील किंवा किसमिससुद्धा छान होईल. त्यासाठी एकदम ताजे असे द्राक्षे आपल्याला वापरायचे आहेत. तर हे द्राक्षे मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 2 ते 3 पाण्याने. आता हे द्राक्षे तोडून घेऊयात. तर मी इथे लांब आकाराचे द्राक्षे घेतलेले आहेत, तुम्ही गोल आकाराचे द्राक्षेसुद्धा वापरू शकता. तर द्राक्षे तोडून घेताना सुद्धा आपल्याला एकदम चांगल्या क्वालिटीचे द्राक्षे घ्यायचे आहेत आणि जे बिलबिल आहेत किंवा डाग आहेत असे द्राक्षे आपल्याला यामध्ये वापरायचे नाही, ते आपण वेगळे काढून ठेवूयात. तर हे पहा, असे द्राक्षे आपल्याला वेगळे ठेवायचे आहेत. हे manuka बनवण्यासाठी आपल्याला द्राक्षे वापरायचे नाहीत. आणि राहिलेले द्राक्षे मी अशाच पद्धतीने तोडून घेते. द्राक्षे मी तोडून घेतलेले आहेत आणि पहा एकदम चांगल्या क्वालिटीचे मी द्राक्षे वेगळे केलेले आहेत आणि जे खराब आहेत, बिलबिल आहेत किंवा डाग आहेत असे द्राक्षे मी वेगळे ठेवलेले आहेत. या द्राक्षाचा आपल्याला वापर करायचा नाही manuka तयार करण्यासाठी, ते असेच बाजूला ठेवूयात. आता हे द्राक्षे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर द्राक्षे वाफवण्यासाठी मी इडली पात्राचा वापर करणार आहे. तर याला मी तेल लावून घेतलेलं नाही. तर असे द्राक्षे आपण एक एक मूठ यामध्ये घालूया. तर खूप जास्तही यामध्ये द्राक्षे भरायचे नाही, अगदी एक एक मूठ या आपण साच्यामध्ये भरून घेऊयात. तर जर तुमच्याकडे इडली पात्र नसेल तर हे द्राक्षे कसे वापरायचे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक प्लेट मी भरून घेतलेली आहे, आता दुसरी प्लेट भरून घेऊयात. तर खूप सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी manuka तयार करू शकतो, ते सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचा. इडली स्टँडच्या 2 प्लेट मी भरून घेतलेल्या आहेत. आता ह्या बाजूला ठेवूयात आणि दुसरी पद्धतसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी इथे एक प्लेट घेतलेली आहे, अशी होल असणारी प्लेट. तर ही दुधावर झाकण्याची प्लेट आहे, ते आपल्या सर्वांच्याच घरामध्ये जवळपास असते. तर यावरती आपण हे द्राक्षे पसरून घेऊयात. तर आता जेवढे शिल्लक आहे तेवढे द्राक्षे मी यावरती पसरून घेते. जर तुमच्याकडे अशी प्लेट नसेल तर तुम्ही हे द्राक्षे चाळणीमध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता. पोहे चाळण्याची चाळणी असते त्यामध्ये सुद्धा तुम्ही द्राक्षे वाफवून घेऊ शकता. तर व्यवस्थित भरून घेतल्यानंतर आपण हे वाफवून घेऊयात. तर या ठिकाणी मी पाणी अगोदरच गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे आणि पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये द्राक्षाच्या प्लेट ठेवूयात.
आणि प्लेट ठेवल्यानंतर यावरती लगेच झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवूयात. आता प्लेटमधले द्राक्षसुद्धा आपण वाफवून घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि पाणीसुद्धा गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये अशी जाळी ठेवून त्यावरती प्लेटसुद्धा ठेवलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून हे द्राक्ष आपण 6 ते 7 मिनिटे मीडियम गॅसवरती वाफवून घेऊया. तर दोन्ही गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. 7 मिनिटानंतर झाकण उघडूया. तर पहा, मस्त द्राक्षे वाफलेले आहेत. जवळून पाहिलं तर काही द्राक्षाला क्रॅकसुद्धा आलेले आहेत. अशाच पद्धतीचे द्राक्ष आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर हे द्राक्षे मी बाहेर काढून घेते. आता पॅनमधले सुद्धा द्राक्षे पाहूया. तर पहा, हे सुद्धा द्राक्षे मस्त वाफलेले आहेत. तर हे सुद्धा द्राक्षे मी बाहेर काढून घेते. द्राक्षे बाहेर काढलेले आहेत आणि हलकेसे थंडसुद्धा झालेले आहेत. आता मी एक द्राक्ष तुम्हाला जवळून दाखवते. तर पहा, अशा पद्धतीचा द्राक्ष वाफले पाहिजे. थोडेसे सुरकुत्या यावरती आलेले आहेत. तर खूप जास्त बिलबिले द्राक्षे वाफवायचे नाही, अगदी अशाच पद्धतीने द्राक्षे वाफवून घ्यायचे आहेत. आता हे द्राक्षे आपण वाळत घालूयात. तर द्राक्षे वाळवण्यासाठी मी गच्चीवरती आलेली आहे आणि इथे एक कॉटनचा कपडासुद्धा मी अंथरून घेतलेला आहे. तर यावरती आता हे वाफवलेले द्राक्ष आपण पसरून घेऊयात. तर ज्या पद्धतीने आपण पापड पसरतो एका बाजूला एक, तशाच पद्धतीने आपल्याला हे द्राक्षेसुद्धा पसरून घ्यायचे आहेत. आणि द्राक्ष वाळवण्यासाठी शक्यतो कॉटनचाच कपडा वापरायचा आहे. कॉटनच्या कपड्यामुळे काय होतं की या द्राक्षामध्ये एक्स्ट्रा पाणी आहे ते ते शोषून घेतं, त्यासाठी कॉटनचाच कपडा वापरायचा आहे. आणि अशाच पद्धतीने सर्व द्राक्षे मी पसरून घेते. द्राक्षे मी पसरून घेतलेले आहेत. आता दुपारचे 12:30 वाजलेले आहे आणि आणखी 6 तासानं मी तुम्हाला द्राक्षे कसे होतात ते दाखवणार आहे. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि गच्चीवरचं ऊन पण पूर्णपणे गेलेलं आहे. तर पहा, अशा पद्धतीने द्राक्षे आपले सुकलेले आहेत. मस्त 6 तासामध्येच हे बऱ्यापैकी वाळलेले आहेत किंवा हडकलेले आहेत. तर आता आणखी एक दिवस मी हे द्राक्षे असेच गच्चीवरती उन्हामध्ये ठेवणार आहे. ऊन छान कडक असेल तर 2 ते 3 दिवसामध्येच kishmish तयार होतात किंवा manuka तयार होतात. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी मनुके तयार झालेले आहेत किंवा kishmish तयार झालेले आहेत. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि कडक ऊन असल्यामुळे मला फक्त 2 दिवस लागलेले आहेत kishmish तयार होण्याकरिता. तर उन्हामुळे कमी जास्त वेळ लागू शकतो. 2 ते 3 दिवसामध्ये मस्त manuka तयार होतो. तर पहा, यामध्ये काही असे सुद्धा द्राक्षे राहिलेले आहेत, त्यांना जास्त वेळ लागणार आहे वाळण्यासाठी. तर मी जे manuka तयार झाले ते मी एका ताटामध्ये भरून घेते आणि जे तयार व्हायचे आहेत ते आणखी एक दिवस उन्हामध्ये वाळत ठेवते.
तर अशा पद्धतीने आपल्याला kishmish तयार करून घ्यायचे आहेत. तर पहा, खूप मस्त kishmish बनवून तयार आहेत. अगदी बाजारात मिळतात तसेच kishmish तयार झालेले आहेत. तर मी तर म्हणेन की त्यापेक्षा सुद्धा चांगल्या क्वालिटीचे kishmish तयार झालेले आहेत, कारण यामध्ये आपण कुठल्याही केमिकलचा वापर केलेला नाही. अगदी नैसर्गिकरित्या हे kishmish आपण तयार केलेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा घरच्या घरी एकदा kishmish नक्की ट्राय करा. तर पहा, एकदम मस्त पल्पी kishmish तयार झालेले आहेत आणि 1 किलो द्राक्षापासून अर्धा किलो kishmish तयार होतात. तर मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. पहा, आतमध्ये मस्त पल्प आहे, एकदम छान. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर करा. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.